पण मी जेवढा 50-55 वर्षाच्या पत्रकारितेत राजकारणाचा अभ्यास केला, तुम्हाला खरं सांगतो ना, तर मला शरद पवारांच्या इतका निस्वार्थी नेताच दिसला नाही कधी. आता स्वार्थ हे तुमच्या डोक्यातला शब्द वेगळा आहे, माझा आशय वेगळा आहे. स्वार्थ कशाला म्हणतात? मी माझं काहीतरी साधतो. राजकारणातला एक नेता स्वार्थ साधणार म्हणजे काय? तो आपला पक्ष, आपली संघटना उभी करतो, ती वाढवतो. मोदींनी, amitshah नी वाढवली, दिसून तुम्हाला. शरद पवारांनी स्वतःचा पक्ष मोठा कधी केला दाखवा मला. तो स्वार्थ एका राजकीय नेत्याचा असला पाहिजे, ते कधीच जमलं नाही. त्यामुळे मी त्यांना निस्वार्थी म्हणतो. ते इतरांची नासाडी करत राहिले, आपल्यासाठी काय केलं बघा ना, काहीच नाही. बारामती पलीकडे दुसरीकडून निवडणूक लढवू शकतो का माणूस? तो माणूस गुजरातून उठतो आणि वाराणसीला जाऊन लढतो. राहुल गांधी काय असेल, उठतो आणि वायनाडला जाऊन लढतो. पवारांनी संभाजीनगरला निवडणूक लढवून दाखवावी, नागपूरमध्ये लढवून दाखवावी. हे एक थोतांड उभं केलं. आणि तुम्ही म्हणता ना त्याचं कारण पवारांनी पक्ष फोडले नाही. मी एक आणखीन मला वाटते 14मध्येच मी लेखात माझ्या एक वाक्य लिहिलं होतं, ते माझ्या कायम लक्षात राहिलं की ज्यांना निवडून यायचंय ते मोदींकडे जातात आणि जे निवडून येतील त्यांना शरद पवार शोधतात.